धागे तिट धागे तिट धागे तिट धागे तिट धागे तिट धागे तिट.
धागे तिट तागे तिट.
वा. या टिपूर चांदण्या रात्री दाटून येते उरी ही खंत.
वा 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 वा.
या टिपूर चांदण्या रात्री दाटून येते उरी ही खंत. तुझ्या गर्विष्ठ चेहऱ्याचं दर्शन व्हावं तिलोत्तमा, हा हंत हंत.
ताकिट ताकिट ताक ताकिट धेन ताकिट धा.
वा.
ओ हो हो हो, माझा अनिर्बंध मुक्तपणा पाहून जळतोयस ना ओबेरॉन, हेके खोरा. हा, चला ग पर्यानो, तोडूनच टाकला या मत्सरी प्राण्याशी संबंध मी सारा.
ताति तित थे आति तित थे ताति तित थे.
अरे बेलगाम उद्धट बये, उद्दाम होऊन अशी जीभ चालवू नकोस मोकाट. कितीही झालं तरी लक्षात ठेव, तू आहेस माझी स्त्री आणि मी तुझा नाथ.
ताक ताकिट ताक ताकिट ताकिट धिकिट धा.
हो, म्हणजे मी तुझी अर्धांगिनी का?
अर्थात.
तुला नसेल आठवत, पण मी ठेवलंय सगळं मनात कोरून. यक्ष प्रदेशातून झाला होतास गायब आणि गेला होतास उभींच्या गवताळ कुरणांमध्ये चोरून. धनगराचा घेऊन वेश वाजवलेस दिवसभर पावे आणि रात्री रात्री गात होतास प्रणय गीत मनोभावे. त्या कामू कामिनी शालमलीसाठी झालाच होतास वेडा पिसा. मग अचानक तिकडून इकडे तू आलासच कसा?
ताति तित ताति तित थे ता थे तथे.
अरे चा, खरंच की आली ना यांची ती बूटधारी उफाड्याची योधरी अश्वप्रस्थची हेमलता. राजा थिरुवर्षी लागणार तिचं धुमधडाक्यात लग्न. आणि हे हे आलेत उधळायला अक्षता.
थे ताति तित थे आति तित ताति तित ताति तित ताति तित ताति तित थे थे थे.
शरम थोडी सुद्धा वाटत नाही ना तिलोत्तमा, माझ्या आणि हेमलताच्या नात्यावर ठेवायला बोट? तुला काय वाटलं? मला ठाऊकच नाही राजा थिरूवर बद्दलची तुझ्या लालसी मनातली खोट. तूच नादावलास ना त्याला चांदण्यात आणि लावलंस यायला पवित्राला सोडून. तारा, दुर्गा, अंबिका अशा किती जणींकडून आणलंस त्याला तू तोडून.
धागे धागे तिट तागे तिट तिट ताक ताक धा.
तुझ्या मत्सरी मनात नाचणार हे संशयाचं भूत, विषारी जिभेतून गरळतय निव्वळ सफेद झूट.
हट.
तुझ्या हट्टापुढे तुला महत्वाचं काहीच नाही आणि त्याचे परिणाम काय होतात ते तुला दिसतही नाही.
ताति तित ताति तित तत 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 थे.
ऐन वसंतात अशी एक जागा नाही जिथे फक्त आम्ही पर्या जमलो आणि तू टपकला नाहीस. वाऱ्यांच्या बोलांवर आमचा एक रिंगणनाद झाला नाही ज्यात मिठाचा खडा तू टाकला नाहीस. साधेला दिला नाही प्रतिसाद म्हणून खेळकर वाऱ्यांची झालीत भणाणणारी वादळे क्रुद्ध. समुद्रातून ओढून आणलेत मेघ त्यांनी आणि जमिनीवर आरंभले आहे भीषण जलयुद्ध. नद्यांना चढला इतका माज, खुशाल तोडून चालल्यात काठांच्या बेड्या. माणसागुरांची मेहनत जाते पाण्यात आणि हिरव्या कणसांच्या पिकल्या दाढ्या. ओसाड पडलेत रे गायींचे गोठे आणि गिधाडांची मात्र झाली भलतीच चंगळ. जिथे भरायला हव्या होत्या जत्रा तिथे माजली नुसतीच चिखलाची दलदल. माणसांना जशी हवी तशी थंडी पडलीच नाही बघ गुलाबी गर्ती. मग कुठलं आलंय रात्रीचं भजन आणि कसली सकाळची काकड आरती. चंद्राचा चढलाय रागाने पारा, सुटलाय सागर लहरींचं ताळतंत्र. चिंबट झाल्या दाही दिशा आणि मोकाट फिरतय रोगराईचं यंत्र. साऱ्या सृष्टीची झालीय क्रूर थट्टा आणि ऋतूंचं बदलून गेलंय रुपडं. वसंतातले गुलाब बर्फाने थिजलेत आणि शिशिराने घातलंय रानफुलांचं टोपडं. सगळं म्हणजे सगळं बदलतंय आणि चराचराला होतोय प्रचंड ताप. आपल्या भांडणामुळेच होतंय हे समजून घे. आपलंच आहे हे पाप.
तक दिग तक दिग तथुंग तथुंग थे.
कळतंय ना तुला? कळतंय ना तुला सगळं? मग बदल की तुझं वागणं. तुझा स्वामी आहे ना मी, कर मान्य माझं मागणं. ते माणसाचं पोर जे पाळलंयस ना तू, ते घाल माझ्या पदरी. मला हवा एक दास, करू दे त्याला माझी चाकरी.
धिन धिन तकिट तक तकिट तक तक धा.
मुरड घाल तुझ्या इच्छेला. सांगते तुला शेवटचं, माझंच आहे ते लेकरू, जरी पोर नाही ते माझ्या पोटचं. दासी नव्हती खरं तर त्याची आई, जीवलग सखी होती माझी. तिची हर एक छोटी छोटी आठवण अजून आहे मनात ताजी. आठवतोय उबींच्या हवेचा तो सुगंध आणि ती मौशार माती, रात्री उसळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि काठावरची पिवळी रेती. तासन तास बसायचो आम्ही.
तासन तास बसायचो आम्ही रात्री पाहत लाटांवरची व्यापारी गलबत. उत्तर रात्रीपर्यंत चालायची आमची गोड हितगुज आणि आनंदी गीतं. गंमत वाटायची तिला वाऱ्याने तट्ट फुगलेली गलबतांची शिडं बघून. स्वतःच्या गर्भार पोटावर हात फिरवायची आणि हसायची खळखळून. मग स्वतःच गलबत असल्यासारखी वाळूवर अलगद चालत जायची. माझ्यासाठी मिळतील ते शंख, शिंपले, रत्न, मोती ओचात घेऊन यायची. हेच हेच माझं कमनशिबी लेकरू तेव्हा वाढत होतं तिच्या उदरात, ज्याला जन्म देताना तिच्या नश्वर देहाने सोडली तिची साथ. तिच्यासाठीच सांभाळते तिच्या लेकराला तिच्या मरणानंतर. आणि जग इकडचं तिकडे झालं तरी देणार नाही मी त्याला अंतर, देणार नाही मी त्याला अंतर. आणि जग इकडचं तिकडे झालं तरी देणार नाही मी त्याला अंतर.
फारच कठीण आहे तुझा निर्धार, पण असं या जंगलात किती दिवस राहायचा आहे तुझा विचार?
धागे धागे तिट तागे तागे तिट तक तक धा.
राजा थिरुवरच्या लग्नापर्यंत राहीन इथंच. त्याच्या लग्नात आशीर्वादानुरूप नाच करणार आहोत आम्ही.
ता थे थे ता थे थे ता थे त आ थे त थे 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 त त ता.
तुला व्हायचं असेल सामील तर ये, तुला अडवणार नाही मी.
अगदी माणसाचं पोर ते टाक की माझ्या खिशात, मग बघ नाचायला कसा येतो मी जोशात.
ता धिलांग थो धिलांग घिड नग धुम किट धा धा धा.
नाही नाही नाही, त्रिवार नाही. तुझं अख्खं राज्य दिलंस ना मला तरीही नाही.
थै ता थे ते ता थै थै ता थे ते ता थै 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 ता थे ते ता आ थे ते ता थै
धाती धाती धा तकिट धिकिट धाती धा तकिट धिकिट धा
थै ता थे ते ता आ थे ते ता थै ता थै
तकिट तक तक तकिट धाती धा
थै ता थे ते ता थै ता थै ता थै
धातिर किटक तातिर किटक धा तधा धातिर किटक धाती धा धातिर किटक धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धा
ता थे ते ता थै ता थै ता थे ते ता थै ता थै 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 ता थे ते ता आ थे ते ता ता थे ते ता आ थे ते ता थे ता थे थे ता थे थे ता थे थे ता थे थे ता थे
धातिर किटक तातिर किटक धातिर किटक तातिर किटक धाती धा धाती धा धाती धा धाती धा धाती धा
ता थे ते ता आ थे ते ता ता थे ते ता आ थे ते ता थे ता थे थे ता थे थे ता थे थे ता थे थे ता
धा.
तुझं हे तुणतुण ऐकून कान गेलेत किटून. कृपा कर आता आणि हो चालता इथून.
बास तिलोत्तमे, बास. मीही घेतलंय तुझं खूप ऐकून. एका यक्कश्चित जीवासाठी तू देतेस माझं प्रेम लाथाडून. इतकी क्षुल्लक मागणी माझी इतक्या बेफिक्रीने नाकारतेस. एका क्षणभंगूर जीवासाठी तू स्वतःच्या सच्च्या जीवलगाला दुखावतेस.